मित्रांनो नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ पाठ बनवतोय पी एम किसान योजनेसाठी. आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेसाठी अर्ज केलेला आहे, त्यांना पैसेसुद्धा चालू आहेत, पैसे येतात आणि आपण ते आपल्याला जे मै वर्षभरात जे पैसे येतात ते बघा आपल्याला तीन टप्प्यामध्ये त्यांचे पैसे येतात, बरोबर. तर मित्रांनो नवीन जे शेतकरी आहेत ज्यांच्या नावावरती दोन हजार एकोणीसच्या अगोदर जमीन झालेली आहे यांची नवीन नोंदणीसुद्धा चालू आहे मित्रांनो. आता काही दिवसापूर्वी ती बंद झाली होती, तर नवीन नोंदणी चालू आहे. तसा त्यासाठी मित्रांनो डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला प्रोव्हाइड करावं लागतील. महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल तर तुम्हाला Sonai Enterprises कशी मदत करेल हे या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात सुरुवातीला आपण पाहूया नवीन नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र काय लागतील. सुरुवातीला बघा आपल्याला लाभार्थ्याचे आधार कार्ड लागणार आहे. लाभार्थी म्हणजे कोण, ज्या शेतकऱ्याच्या नावावर शेतजमीन आहे जी की दोन हजार एकोणीसच्या अगोदर फेरफार झालेला असेल त्याचा आधार कार्ड लागेल. त्यानंतर लाभार्थी जर पुरुष असेल आणि लग्न झालेलं असेल तर महिलाचं सुद्धा आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचं बँक पासबुक लागणार आहे मित्रांनो. लाभार्थ्याचं जेही बँक पासबुक असेल, जे आधार सीडिंग म्हणजे आधार लिंक असेल त्या बँक अकाउंटला, ते बँक अकाउंट तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आहे लाभार्थ्याचे राशन कार्ड, जे रेशन कार्ड आपल्याला मिळ रेशन मिळत असेल मिळत नसेल तरीही तुमच्याकडे राशन कार्ड नंबर असतो मित्रांनो, तर राशन कार्ड लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा सातबारा आणि आठव उतारा, तो चालू वर्षाचा पाहिजे, म्हणजे तुम्ही ऑनलाईन काढलेला असेल आठवड्यापूर्वीचा महिन्यापूर्वीचा चालेल, बट जास्त जुना चालणार नाही आहे मित्रांनो. त्यानंतर वारसाची नावे असलेला फेरफार म्हणजे काय, ज्यामध्ये आपल्याला आपली जे आपल्या नावावर जमीन झाली होती तेव्हा आपल्याला एक फेरफार म्हणून एक नोंद झालेली असते आपली, तर तो फेरफार तुम्हाला ऑनलाईन फेरफार भेटू शकतो. ऑनलाईन नाही भेटला तर तुम्हाला तुमच्या तहसीलमध्ये जाऊन तुम्ही फेरफारसाठी अर्ज करू शकता, तिथे सुद्धा तुम्हाला तो फेरफार मिळेल. ऑनलाईन फेरफार पाहिजे असेल कोणाला ऑनलाईन तर तुम्ही सोनाई एंटरप्राइजेसला व्हिजिट करू शकता किंवा तुम्हाला मेसेज व्हॉट्सअपवरती कॉल या गोष्टी थ्रू तुम्हाला ते दिलं जाईल. त्यानंतर आहे वारस जर एकापेक्षा एक जास्त असतील तर सामायिक जर असतील तर संमतीपत्र लागेल, ॲफिडेविट करून वकिलाकडून ॲफिडेविट करून एक संमतीपत्र लागेल की आम्हाला त्याची हरकत नाही, यांना यांचा मोबदला भेटला तर, बरोबर. हे डॉक्युमेंट्स झाले. तुम्हाला काय काय सांगितलं मी तुम्हाला, सातबारा आठ, आधार कार्ड, फेरफार जुना फेरफार लागेल जो की दोन हजार एकोणीसच्या अगोदरचा पाहिजे, बरोबर. यानंतर आहे मित्रांनो दुसरं म्हणजे काय की वारस नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे. आता वारस नोंदणी कोणाची मित्रांनो, तर जे शेतकरी काही कारणास्तव मृत पावले असतील, एखाद्याचं वय जास्त झालेलं आहे, त्यांची वडिलाची जमीन मुलाच्या नावावर आलेली आहे किंवा एखाद्याचे काही अपघात झाला असेल, अपघातामुळे मिस्टर वारले असेल, त्यांची जमीन मिसेसच्या नावावर आली असेल किंवा मुलांच्या नावावर आली असेल, तर जेही जमीनदार किंवा जे शेतकरी होते जे आत्ता अवेलेबल नाही आहेत आणि त्यांची जमीन त्यांच्या वारसाच्या नावावर आलेली आहे, त्यांच्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतील हे तुम्हाला सांगतोय. तर बघा लाभार्थ्याचे आधार कार्ड म्हणजे ज्याला लाभ घ्यायचा त्याचा आधार कार्ड लागणार आहे.
त्यानंतर लाभार्थ्याचे रेशन कार्ड लागणार आहे आणि याच्या अगोदर ज्याच्या नावावर जमीन होती त्यांचंसुद्धा आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे, कारण की तुम्हाला तिथे मेन्शन करावं लागतं की जुने लाभार्थ्यांचं आधार कार्ड, बरोबर, हे लक्षात ठेवा. वारसाचे नवीन नाव असलेला नवीन फेरफार आणि जुना फेरफार. जुना फेरफार म्हणजे कोणता, जे मयत व्यक्ती असतील त्यांच्या नावाचा दोन हजार एकोणीस पूर्वीचा जुना फेरफार, म्हणजे त्यांच्या नावावर दोन हजार एकोणीसच्या अगोदर जमीन झालेली असेल तर त्यांचा फेरफार तुम्हाला तहसीलमधून भेटेल, तर तो फेरफार. आणि जसं की सांगितलं तुम्हाला पूर्वी लाभ घेतले, आता आपण काय करतोय वारस नोंदणीसाठी करतोय, बरोबर, तर जे वार लाभ घेत होते पूर्वी त्यांचं मयत व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र हे लागणार आहे. एवढे कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. आणि तुम्हाला हे स याची प्रोसेस अशी असते मित्रांनो की तुम्ही सी एस सी सेंटर, एखाद्या कॉमन सर्व्हिस सेंटर असेल किंवा ऑनलाईन इंटरनेट कॅफे असेल तिथे जाऊन तुम्ही आधी ऑनलाईन नोंदणी करू शकता. आणि ऑनलाईन नोंदणी करून तुम्हाला विषय सोडून द्यायचा नाही आहे मित्रांनो. बरेच जण काय करतात, आम्ही ऑनलाईन नोंदणी केली होती तरीही आमचे पैसे वगैरे आले नाहीत, तर तसं करायचं नाही मित्रांनो. ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर जे सगळे डॉक्युमेंटच्या हार्ड कॉपी म्हणजे झेरॉक्स आहेत त्या तुम्हाला कृषी ऑफिसला नेऊन द्यायच्या आहेत. आपापल्या ठिकाणी जे तालुक्याच्या ठिकाणी कृषी ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्ही ते नेऊन देऊ शकता. आणि हे नेऊन दिल्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस दिवसामध्ये किंवा एक महिन्यामध्ये तुम्हाला के वाय सीसाठी ऑप्शन येतो, थंब के वाय सी. जसं की आपल्याला तिथे जाऊन थंब के वाय सी आपण ज्या ज्याच्याकडे C S C I D आहे अशा व्यक्तीकडे जाऊन तुम्ही थंब के वाय सी करू शकता. ई के वाय सी म्हणजे बायोमेट्रिक के वाय सी करू शकता. के वाय सी केल्यानंतर पुढचा जो येणारा हप्ता आहे, जो मोदीचा हप्ता बोलतो आपण, पी एम किसानचा जो पुढचा येणारा इन्स्टॉलमेंट आहे ती तुमच्या अकाउंटवरती येईल. यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, सगळ्यात महत्त्वाच्या, आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे मित्रांनो, त्याशिवाय तुम्हाला पैसे येणार नाहीत. आणि आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक असणं गरजेचं आहे ते सुद्धा, कारण की आपल्याला महा डी बी टी थ्रू पैसे, डी बी टी थ्रू पैसे येतात आपल्याला. डी बी टी म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्या थ्रू पैसे येतात. त्यामुळे आपल्याला आधारला बँक अकाउंटला आधार लिंक करणं गरजेचं आहे. आता बँक अकाउंटला आधार लिंक असणं म्हणजे अंगठ्यावर पैसे काढतो हे नसतं मित्रांनो. आधार सीडिंग म्हणजे काय की सरकारी सरकारकडून येणारे कोणतेही पैसे तुम्हाला त्या अकाउंटवरती येतात का, किंवा तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता आपला आधार सीडिंग आहे की नाही आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंकसुद्धा देतोय मी, ज्यामध्ये तुम्ही चेक करू शकता तुमचा आधारला सीडिंग आहे नाही आहे, त्या सर्व गोष्टी मित्रांनो, बरोबर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल नोंदणी करायची असेल एवढे डॉक्युमेंट्स सेंड करा, तुम्हाला तिथे पूर्ण मदत केली जाईल. तुम्हाला फक्त काय करायचे, झेरॉक्स काढायचे, मी दिलेली प्रिंट तुम्हाला ती झेरॉक्स करायचे, प्रिंट काढायचे आणि तुम्हाला ते सगळं जाऊन तुम्ही तर आपल्या कृषी ऑफिसला व्हिजिट करू शकता. कृषी ऑफिसमध्ये जे डिपार्टमेंट आहे पी एम किसानचं त्या सरांशी कनेक्ट करून तुम्ही तो फॉर्म सबमिट करून देऊ शकता मित्रांनो. या व्यतिरिक्त डाऊट्स असतील व्हॉट्सअपला मेसेज करू शकता मित्रांनो. आपल्याकडे सर्व योजनांचे आणि कागदपत्रे जे असतील ऑनलाईनचे सर्व कागदपत्राचे कामं केले जातात. महाराष्ट्रात कुठेही असाल तिथे तुम्हाला मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो.